राज्यामध्ये आता चार दिवस उघाड आहे पण ह्या उघाडीमध्ये सुद्धा शंभर टक्के क्लिअर वातावरण होणार नाहीये एक दिवस आड दोन दिवस आड देखील भाग बदलत पाऊस हा मोजक्या ठिकाणी होत आहे त्या भागाबद्दल बघूया पण आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्वाचा प्रश्न जो होतोय पर्जन्य छायेचा रार जे काही पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला वारंवार संबोधलं जात आहे यंदा तर हद्द झाली ह्या जून जुलैमध्ये या जालन्या बुलढाणा तसेच लातूर सह बीडमध्ये अनेक ठिकाणी पावसाची कमतरता आपल्याला पाहायला मिळाली जी गोष्ट फक्त पश्चिम महाराष्ट्रापुरती मर्यादित राहायची खानदेशपुरती मर्यादित जायची खानदेशला तर यंदा हद्दच झाले तर ह्या भागामध्ये नेमका अशी का परिस्थिती उद्भवते आणि याच भागांमध्ये पश्चिम महाराष्ट्राला आणि छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये ही परिस्थिती आता वाढायबी लागली आणि खूप दिवसापासून पाहतोय आपण ह्या भागामध्ये नुसतं म्हटलं जातंय की पर्जन्य छाया पर्जन्य छाया नेमकं ही भानगड काय आहे वार मा, हा मध्ये सविस्तर उल्लेख केला जाईल आणि हवामानाचे ऐकून घ्या बंगालचा उपसागर पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे अरबी समुद्र आहे अरबी समुद्राकडनं जेव्हा नैऋत्य मोसमी मान्सून ज्यावेळेस महाराष्ट्र व्यापायला सुरुवात करतोय त्या वेळेस सरळ सरळ जर पाहिला आपण ह्या मराठवाड्याच्या मध्य भागांचाच बऱ्यापैकी फायदा होतोय पण ह्या भागामध्ये अनेक जण तारखा देत आहेत की तुम्ही जून मधल्या अमुक तारखेला पेरा तो अमुक तारखेला पेरू नका चांगला पाऊस जून जून मध्ये नाहीये जुलै महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी तारखा देऊन देऊन शेतकऱ्यांना बेजार केलंय की आम्ही सांगायचं अकरा बारा जूनला पेरणी करा त्यांनी म्हणायचं वीस तारखेपर्यंत पाऊस चांगला नाही परत तारखा चेंज करून सात आठ जुलैपर्यंत आणलंय आणि नंतर आठ जुलैच्या नंतर जर आपण पाहिलं ना तर सोळा सतरा जुलैच्या पासून पुढे या भागामध्ये पाऊस सुरू झाला आहे पण या भागामध्ये जर विचार करा जर आपण पश्चिम महाराष्ट्राच्या तारखेला जर, तार जर आपण तारखा दिला की ह्या तारखेपर्यंत पेरू नका शेतकरी आपल्या विश्वासावर थांबतोय आणि इकडल्या पेरण्या लांबणीवरती जात आहेत पण बरेच शेतकरी ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही कारण की या, या भागामध्ये जून जुलैमध्ये चांगला पाऊस हा बरसत नाही या मागच्या कारणाकडे वेळ वाया घालवता लगेच लक्ष देऊया मित्रांनो ज्यावेळेस नैऋत्य मोसमी मान्सून येते त्यावेळेस तो कोकण किनारपट्टीवरती सुद्धा चांगला बरसायला सुरुवात होते मुंबई वगैरे भागांमध्ये पण ह्या भागामध्ये ज्या ज्या वेळेस पावसाचा जोर वाढतोय त्या त्यावेळेस इथलं वातावरण थंड आहे आणि वाऱ्याचा जोर मात्र हाय प्रेशर इथे तयार होऊन हे पुढे ढग सरसावण्यासाठी तयार होते मान्सून ज्यावेळेस आलाय त्यावेळेस ढगांची गर्दी खूपच प्रचंड प्रमाणात घेऊन आलाय पण ज्या ढगांना बरसण्यासाठी किंवा पाण्याच्या थेंबाची जाडी होण्यासाठी ह्युम्युडिटी नावाचा जो काही प्रकार असतो गर्मीची लेवल आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो हा लागतोच हा जर नसेल तर त्या ढगामधनं पा झिरो पॉईंट दोन एम एम एवढ्या थेंबाची मायक्रो जाडी असती हा दोन पॉईंट झिरो पॉईंट दोनचा एम एम जो आहे तो केसाबानी थेंब म्हणतो आपण ज्यामध्ये आपले कपडे सुद्धा ओले होत नाही पण अशा सुद्धा पावसावरती आपण जर आपलं पाळीचं राहणं असेल आता नांगरटीबद्दल बोलायचं झालं तर या भागातले ढेकळं ऑगस्ट महिन्यापर्यंतही बिघळायचे नाहीत अशी परिस्थिती या भागामध्ये आहे त्यामुळे शेतकरी रोटावेटर मारून इथल्या पेरण्या अटपून घेण्याचा प्रयत्न करतोय पाच किंवा सहा वर्षामधनं किंवा बरेच जणांच्या भागामध्ये असं झालं की दहा वर्षानंतर कधीतरी मे मध्ये पाऊस झाला यंदाच्या सारखा तर या भागातल्या पेरण्या कमीत कमी चांगले तरी होत आहेत अशी परिस्थिती आपण पाहिली आहे पण ह्या भागाबद्दल फारसं बोललं जात नाही टाळलं जात आहे पश्चिम महाराष्ट्रापासून खालच्या भागापर्यंत अंदाज देण्यामध्ये इथे तारखे तारीख पे तारीख येण्याचा प्रयत्न होतोय पण ही गोष्ट तुम्हाला कळायला सुद्धा पाहिजे की ज्या भागामध्ये वारे टिकत नाही अशा भागांच्या पेरण्या आपल्या रिक्सवर करायच्या असतात हवामान अंदाजाच्या रिक्सवर नाहीये कारण की तुम्हाला सत्यता सांगतो ह्या अरबी समुद्र आपल्याला जवळ आहे इथनं जे काही वारे जोराने वाहतात त्यामधले सगळे ढग जे आहेत या मध्य भागामध्ये येऊन आहेत आणि इकडनं पूर्व विदर्भाचा फायदा देखील या कालखांडामध्ये बरा होते। शोटी का होना पाउस एक्टिव होतो शेवटी का होणार जूनच्या इथे पाऊस ऍक्टिव्ह होतोच पण ह्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्र खानदेश आता तर हद्द झाली ही अलीकडचा भाग त्यांनी सुरुवात केली बीड परभणीपर्यंत ही झालंय नांदेला तरी थोडासा बरा झाला त्या कालखांडामध्ये भाग बदलत का ना पण आता हे जे काय आहे सिस्टम हे का जे काही वाऱ्यात जोर आहे प्रेशर जे आहे ते आणखीन ढग ढकलण्यामध्ये फायदेशीर ठरत आजच्या वीस ऑगस्ट जर आपण विचार केला ना तर इथे पुन्हा पाऊस मुसळधार बरसायला लागलाय ज्यामध्ये पुण्याचा परिसर असेल मुंबईत विचारूच नका पण ह्या भागातल्या वाऱ्यामुळे आज जे आहेत खूप आलेत माळा असेल धाराशिव असेल लातूर असेल हे पूर्ण इकडे पुढे गेलेत या भागातनं इकडे पुढे गेलेत त्यामुळे आज जर वीस ऑगस्टच्या संध्याकाळचा सव्वा सातचा जर हॅश टायमिंगचा पाऊस पाहिला आहे आताच वाजून गेले सव्वा सात पर्यंत हा व्हिडिओ मी रिटिंग करतोय पण ह्या भागापर्यंत हा पाऊस आज जाती सुद्धा ऍक्टिव्ह आहे उद्या सुद्धा तेच होणार आहे उद्या एकवीस तारखेला इकडनं वारे जोरातील ढगांची संख्या या यवतमाळ भागामध्ये काही ठिकाणी नांदेडमध्ये काही ठिकाणी हिंगोलीमध्ये काही ठिकाणी या भागामध्ये उद्या सुद्धा काही ठिकाणी भाग बदल पद्धतीचा पाऊस असेल शंभर टक्के क्लिअर वातावरण इथे नाहीये पण पर ही परिस्थिती का उद्भवते कारण की इथे लवकर समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये बनलेल्या हायप्रेशरमुळे हा वातावरणाच्या रडारवरती येणारा पर्जन्य छायावरती येणारा हा भाग आहे मग परतीच्या पावसामध्ये हे चित्र बदलते मग याच्या मागचं कारण देखील पहा अरबी समुद्र बरोबरच आपल्याला अरबी समुद्र आपल्याला महाराष्ट्राला जवळ आहे किंवा लगतच आहे खेटूनच आहे पण बंगालचा उपसागर लांब आहे छत्तीसगड तेलंगणा भागामधनं हे वारे प्रेशरने जोऱ्याने आले मग या भागातनं ढगांची जी काही गर्दी आहे ती पुढे पुढे सरसायला सुरुवात होती आणि इथपर्यंत येईपर्यंत पाऊसमध्ये तो मराठवाड्यामध्ये त्या काळामध्ये मुसळधार बसतो आणि ह्या कालखंडामधनं ह्या ढगांची रेलचेल चीर वाढायला इथे वेग हवेचा कमी असतो गरमीची लेवल टिकून राहते जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या काळामध्ये आल्याच्या नंतर टिकून राहत नाही त्यावेळेस परतीच्या पावसामध्ये जाते त्यामुळे ह्या काळामध्ये ढग आल्याला सुद्धा मेळ लागत नाही अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये पुरचतो दरवर्षी आहे दहा वर्षाचा काळा तुम्ही बारा वर्षाचा काळा या कालखंडामध्ये आहे आता थोडा वेळ कमी आहे आपल्याला आठच मिनिटाचा व्हिडिओ बनायचा आहे म्हणून दोन मिनिटामध्ये हा विषय मिटवतो आता इथे परतीचा पाऊस चांगला पडणार आहे तारीख दिली की तुम्हाला दिलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये की पाच तारखेच्या पुढे दहा तारखेपर्यंत परतीचा पाऊस सुरुवात करेल मग दहा पासून तो कमीत कमी पंधरा सोळा सतरा पर्यंत परतीचा पाऊस या भागामध्ये धुवाधार बरसायला सुरुवात करेल हा झाला विषय आपल्या परतीच्या पावसाचा एका मिनिटामध्ये या भागामधला सांगितलाय तो पाऊस मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात बरोबर मराठवाडा सुद्धा असणार आहे आणि श्री गणेशोत्सवात सुद्धा आता येणाऱ्या सव्वीस तारखेपासून सुद्धा चार पाच दिवस चांगला पाऊस ह्या मराठवाड्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये अं खानेशकडील भागामध्ये बरसणार आहे तर आपला विषय असा होता कि महाराष्ट्रातल्या या भागांची जी काही आपण रूपरेषा जर पाहिली तर ही पावसाची परिस्थिती मग या परतीचा पाऊस या भागामध्ये का बरतोय देखील आपण पाहिले तर आता बघूयात आपण सरळ सरळ या खानदेशचं आणि हे चित्र असं वारं वारंवार का होते कधीपासून बदललंय तर लक्षात घ्या ज्या आपल्या आजोबांच्या वडिलांच्या काळाचा जर इतिहास पाहिला तर या भागांमध्ये झाडे झुडे ज्या काही गोष्टी असतात प्रत्येक ठिकाणी विकास हा कमी होता आता विकासाच्या नावाखाली जे काही रस्ते रोड वगैरे होले या झाडांची संख्या देखील कमी झाली किंवा झाड आता जे झाड आपल्याला बघतो आपण ज्यामध्ये कमीत कमी, -कमी शंभर माणसं बसतील अशा झाडांची संख्या आपल्या भागामध्ये पहिल्यांदा होती तर हे झाड काय करते झाडाची भूमिका काय आहे तर आनार येणारा हाय प्रेशर वारे ताडण्याची शक्ती याच्यामध्ये असते प्लस थंडीच्या वातावरणामध्ये इथे गारवा ता, गर्मी तयार होते प्लस ह्युमिडिटीचं निर्माण इथे होते त्यामुळे पावसाला पोषक स्थितीसाठी एक तर हाय प्रेशर या भागातलं ताळू शकतं आणि त्यामध्ये हे झाड परत एकदा आपल्याला गर्मीची लेवल देऊ शकतो उदाहरणार्थ सांगतो ज्यावेळेस तुम्ही हिवाळ्यामध्ये झाडाखाली बसाल कुठल्याही शग्नाला दुपारा बसाल संध्याकाळी बसाल तिथे गर्मी तयार होते ह्युमिडिटीचा तयार होते आणि हीच भाप त्या ढगांसाठी पोषक ठरते ज्यावेळेस ह्युमिडिटीची लेवल रॉस होते गारवा तयार होतो त्यावेळेस पाण्याच्या थेंबा झाडी झुरू पाईन दोन एम एम आणि ज्या दिवशी गर्मीची लेवल वाढते त्यावेळेस हाच थेंब वीस एम एमच्या अठरा एम एमच्या च्या पुढे जातो आणि या थेंबामुळे पाणी साचतं हा ह्युमिडिटी नसलेल्या भागातला जर थेंब आपण पाहिला तर तिथे पाणी किसापाणी थांबाच राहते भलेही या भागात कितीही संख्येने आलं तर त्याचा फारसा फायदा या पश्चिम महाराष्ट्राला होत नाही त्यामुळे यांना मान्सूनपेक्षा परतीचा मान्सून फायदेशीर ठरतो यापेक्षाही आपल्या मनामध्ये काही शंका अशंका असतील तर त्या मित्रा मित्रासारख्या ज्या मित्रांनी मला हा विषय मांडायला लावला तशा शंका तुम्ही बिंदास्त कमेंटमध्ये मा माना निगेटिव्ह कमेंट करण्याला विनंती आहे पटत नाही निघून आहे ज्या दवाखान्यामध्ये आपल्याला चांगला इलाज होत नाही त्या दवाखान्याला शिव्या देण्यापेक्षा आपण देत नाही देण्यापेक्षा दुसऱ्या दवाखान्या निवडायचा आहे तिथे जरी पैसे घातलेले असतात तिथं पैसे घातलेले नसतात फुकट आपण ही माहिती पाहतोय त्यामुळे दुसऱ्यांना ज्ञान शिकवण्यापेक्षा स्वतः कुठे पाण्यात आहे ते पाण्याचं आहे प्रयोगशाळेचा विषय आहे एक जणांनी कमेंट केली की प्रयोगशाळा कशाला म्हणतात दोन कॅम्प्युटर एक किंवा असते प्रयोगशाळा म्हणत नाही मग आय एम डी कडे तर सगळी सामग्री आहे कुठं मग तुम्हाला चांगले अंदाज देण्यासाठी तर मित्रांनो